नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस पाचवा, वार सोमवार, दिनांक सात डिसेंबर दोन हजार वीस. लेपा ते माकडखेडी, माकडखेडी ते कठोरा, कठोरा ते बडगाव, बडगाव ते शालिवाहन, नवाडा टोडी असा एकूण अठरा किलोमीटरचा प्रवास. असल्या गर्दीत अंघोळ शक्यच नाही म्हणून लेपाच्या राम मंदिरातून सकाळी सहालाच आंघोळीशिवाय फक्त तोंड धुवून बाहेर पडलो. सौ कुलकर्णी अनगळ त्या नगरच्या दोघीजणी वेदा संगमावर आंघोळ करून मग भारती ठाकूर यांच्या आश्रमात त्यांना भेटायला जाणार होत्या. आंघोळ एका टोकाला व पुढील रस्ता दुसऱ्या टोकाला हे आम्हा दोघांना पटले नाही. शिवाय मला कालचे सौ कुलकर्णी यांचे रागावणे आवडले नव्हते, म्हणून आम्हीच त्यांना कलटी मारण्याचे ठरवले. आता इथून पुढे शक्यतो आम्हा दोघांनीच पुढे चालायचे, दुसऱ्या कुणाबरोबर जायचे नाही असे ठरवले होते. आमच्या वागण्यावरूनही त्यांनी हे ओळखले असावे. आम्ही दोघे त्यांचे आवरायच्या अगोदर झटकन बाहेरही पडलो व भारतीताईंच्या आश्रमाकडे जाण्यासाठी निघालो. बाहेर सर्व एमपीचे परिक्रमावासी, ते खूप वेगाने चालतात. शिवाय त्यांना आपले हिंदी झटकन समजतही नसावे. इतर गावातले लोक तसल्या थंडीत इतक्या सकाळी कुणी बाहेरही पडलेले नसल्याने आम्ही त्यातल्या त्यात एका शहाण्या माणसाला भारती ठाकूर यांच्या आश्रमाचा रस्ता कोणता म्हणून विचारले. त्याने आश्रम हा तेवढा शब्द ऐकला असावा. तो म्हणाला, आओ हमारे पीछे.
आम्ही त्या धूळ भरल्या पाऊल वाटेने त्यांच्या मागून निघालो. तो सर्व रस्ता दोन्ही बाजूने गच्च झाडीचा असल्याने व आमची चाल फारच हळू असल्याने मागून येणारेही इतर परिक्रमावासी पुढे क्षणात गायब पण झाले. तो झाडीचा रस्ता संपल्यावर आम्हाला दोन रस्ते लागले. आता कोणता रस्ता धरायचा? आम्ही नर्मदे हर चा घोष चालवला. ओरडून ओरडून घसा सुकला तरी कोणी पुढे आले नाही. करायचे काय? पुढचे अजूनही हवे तसे स्वच्छ दिसतही नव्हते. शेवटी उजव्या बाजूला रस्ता धरला आणि पुढे निघालो. थोड्याच वेळात एक मोठा पूल लागला. खालून खळखळती नदी. ही नदी कोणती आला प्रश्न. नर्मदा असेल तर ओलांडायची कशी? शेवटी पुलापर्यंत जायचे ठरवले. पुलावर पाटी होती वेदा नदी. हीच पुढे जवळच नर्मदा मैयाला भेटते. त्याच संगमावर आमच्या बरोबरचे कालचे सर्व गेले होते. आम्ही पुलावरून पुढे गेलो. तो एकदम भारी डांबरी रस्ता लागला व थोड्याच अंतरावर छानपैकी आश्रम दिसला. पुढे गेल्यावर समजले तो भारती ताईंचा आश्रम नाही, तो मागेच गेला आहे. हा वेदाविला आश्रम आहे. आम्ही त्या आश्रमात बिचकत बिचकत गेलो. तो आमचे छान स्वागत झाले. आंघोळीची उत्तम सोय होती. आम्हाला गरम पाणी सुद्धा आहे म्हणून सांगण्यात आले. आम्ही दोघे आंघोळ वगैरे करून पूजेला बसल्यावर एका तरुण गुजराती जोडप्याने आम्हाला आज इथेच राहण्याचा आग्रह केला. आम्ही त्यांना नकार देताच मग दुपारचे जेवून तरी जा याचा आग्रह झाला. पण आम्ही आमची पूजा आरती झाल्यावर शांतपणे पाठीला सॅक अडकवल्या तोच ते गुजराती जोडपे झटकन आमच्याकडे धावत आले व किमान नाश्ता तरी करून जा याचा आग्रह करू लागले. मग आम्ही थांबलो. साडेनऊला कसा तरी नाश्ता म्हणजे तिखट जाळ पोहे समोर आले. पहिलाच घास तोंडात घालताच तोंडाचा भडका उडाला. पण ते पोहे संपवणे भाग होते. एवढ्यात त्या प्रेमळ जोडप्याची दहा बारा वर्षाची मुलगी समोर आली. आमच्या पाया पडल्यावर आम्ही सहजपणे तिला कोणत्या शाळेत जाते, काय शिकते वगैरे विचारले.
ती मुलगी भारतीताई ठाकूरांच्या शाळेत शिकत होती. खूप काही तिच्या शाळेबद्दल आणि भारतीताईंबद्दल आदराने भरभरून सांगत होती. आम्हाला मागे जाणे शक्य नसल्याने आम्ही चूक चुकल्याशिवाय काहीच करू शकलो नाही. आश्रमाबाहेर पडल्यावर लक्षात आले की हे माकडखेडा गाव होते. पुढे थोडा हायवे लागला आणि मग कठोरासाठी शेतातून रस्ता सुरू झाला. वाटेत एकाने आम्हा सर्व म्हणजे तीस चाळीस परिक्रमावासींना अक्षरशः पकडूनच नेले आणि चहा पोहेंचा दमदार नाश्ता दिला. शिवाय ओढणाऱ्यांसाठी बिडी, सिगारेट, खाणाऱ्यांसाठी तंबाखू वगैरे. नंतर एमपीतील काही हौशी लोकांनी लगेच चिलीम पेटवायला सुरुवात केली. आता आम्ही सर्वजण टम फुगलेल्या पोटाने त्या कच्च्या रस्त्याने कठोरा जवळ करू लागलो. फुललेल्या केळीच्या बागा, ऊसाची शेती, पपयांच्या बागा, भिजवलेला कोवळा हरभरा मागे टाकल्यावर साडे अकराच्या दरम्यान कठोरा नर्मदा आश्रमाला. आम्ही हा हू करीत जडशी सॅक खाली आदळल्या. लगेच भरपूर दुधाचा चहा समोर आला. नाईलाजाने तो थोडा घ्यावाच लागला. पोटात जागा नसल्याने व गोड चहा नुकताच पोटात गेल्याने दुपारच्या जेवणाला दांडी मारायची आणि थोडे थांबून पुढे बडगाव गाठायचे असे आम्ही ठरवले. मग पण तेथील महाराज एकदमच आग्रही निघाले. जेवल्याशिवाय पुढे जाऊच देईनात. हे महाराज परिक्रमावासींना लागणाऱ्या आणि त्यांच्याकडे नसलेल्या वस्तू देत असत. कुणाला अंथरायला हिटलॉन नाही तर त्याला हिटलॉन दे. आत मोठाले दोन रोल हिटलॉनचे पडलेले होते, तुमचे तुम्ही हवे तेवढे कापून घ्या. कुणाला चादर ब्लँकेट नाही तर ते दे, कुणाला थाळी वाटी नाही तर समोरच्या ढिगातून हवी ती थाळी वाटी उचल. फक्त एकच अट, महाराजांच्या हातचं जेवण घ्यायचं. आमच्याकडे अंथरायला हिटलॉन नव्हते. आम्ही ते मागायचे ठरवले, पण अगोदरच आमच्या सॅक जड व आकाराने मोठ्या असल्याने हिटलॉन हलके असले तरी वागवायला अडचणीचे वाटले, म्हणून आम्ही दोघे तो मोह आवरला.
मग मी ठरवले की काल माझा लेपामध्ये काळा चष्मा विसरला होता, आता ऊन वाढल्याने विसरल्याचे लक्षात आले. मला माझ्या मोतीबिंदूच्या ऑपरेशनमुळे गॉगल नसल्याने उन्हाचा खूप त्रास होत होता. पुढे कुठेतरी एखादे शहर लागले तर एखादा काळा चष्मा विकत घ्यावयाचे ठरवले होते. आता तोच महाराजांना मागायचे ठरवले आणि लगेच मी त्यांना मला काळा गॉगल मिळेल का असे विचारले. यावर महाराज गोड हसले व म्हणाले, मैयाने सर्वांची व्यवस्था केली आहे, तुमच्या थाळ्या पुढे करा. आम्ही आमच्या थाळ्या पुढे केल्या. लगेच महाराजांनी थोड्या कुकरचे झाकण उघडले. त्यातील वाफाळती खिचडी आमच्या थाळ्यातून वाढायला सुरुवात केली. नंतर आंब्याच्या लोणच्याची करकरीत लाल भडक मोठी कोळी सकटची फोड. अशी खिचडी पुन्हा होणे नाही. आमच्या भरल्या पोटावर आम्ही दोघांनी दोन दोन थाळ्या खिचडी रिचवली. या खिचडीची स्टोरी तिथे सेवेसाठी असलेल्या नाशिकच्या सौ राऊत वहिनींनी सांगितली ती अशी: काल रात्री महाराजांच्या कुकरची रिंग तुटली, त्यामुळे कुकर चालत नव्हता. अचानक परिक्रमावासी वाढलेले. महाराजांना तर उदासची उपमा अनेक परिक्रमावासींनी दिलेली. सर्वांना बाराच्या ठोक्याला खिचडी वाढवायचीच याची महाराजांची चाललेली धडपड. कुकरचे रिंग सकाळीच शहरात आणायला एकाला पाठवलेले, पण त्याचा पत्ता नाही. रिंग बाजारातून येत नव्हती. शेवटी महाराजांनी ती तुटकी रिंगच अडकवून झाकण दाबून धरले आणि अर्धवेट शिजलेली थोडी बहुत पातळ खिचडी बरोबर बाराला सर्वांपुढे हजर झाली होती. अशी खिचडी पुन्हा होणे नाही, तथापि अप्रतिम चविष्ट. आम्ही थाळ्या धुवून येताच महाराजांनी माझ्या हातात काळा चष्मा ठेवला. मी तो डोळ्यावर अडकवल्यावर लक्षात आले की तो पहिल्या चष्मापेक्षा चांगला व दणकट होता. हा चष्मा त्यांच्याकडे कुठून आला, केव्हा आला, कसा आला, तो माझ्यासाठीच होता का माहीत नाही, पण मैयाच्या प्रसाद म्हणून सांभाळून ठेवायचा ठरवले. दुपारची थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही वडगावकडे हळूहळू निघालो.
सकाळचे आमच्या बरोबरचे तीस चाळीस परिक्रमावासी केव्हाच उधळत होते, त्यांचा मागमूसही दिसत नव्हता. आता रस्ता लागला तो रानबाभळीच्या गच्च जंगलातून. दोन्ही बाजूला मोठ्याला घळीचा मोठ्याला घळी आणि मधून जेमतेम पाऊलवाट. क्षणभर मला आपण चंबळेच्या खोऱ्यातून तर जात नाही ना असे वाटू लागले. एकदम किर्र झाडी आणि आमच्या मागे पुढे कोणीही नाही, फक्त आम्ही दोघेच. जर एखाद्या वाघाने खाल्ले असते तरी कुणालाही समजले नसते. जवळपास एक तास त्या रानबाभळीच्या जंगलातून चालल्यावर बडगाव आले. तिथे एका घरातून चहासाठी बोलावणे आले. आम्ही आमच्या सॅक कशा तरी काढून जमिनीवर आदळल्या आणि आळोखे पिळोखे देऊन जरा विसावलो व गरमागरम चहा घेऊन शांतपणे बसून राहिलो. आता शालिवाहन फक्त तीन किलोमीटर राहिले. मैयाच्या कडेने हिरवळीवरून सुंदर रस्ता होता. डाव्या हाताला गच्च झाडे, मग हिरवे लांबच्या लांब कुरण आणि त्या कुरणात चरणारी पुष्ट जनावरे, त्यांना सांभाळणारी बायका मुले. फारच छान दृश्य होते ते. तसेच मला शालिवाहनबद्दल प्रचंड उत्सुकता होती. मी खूप वर्षापूर्वी कैलासवासी गो ना दातारांची शालिवाहन कादंबरी वाचली होती. राजाचा इतिहासही मला थोडा बहुत आठवत होता, म्हणून आले एकदाचे शालिवाहन. खूप छान आश्रम आहे आणि महाराजही प्रचंड प्रेमळ आहेत. आल्या आल्या आम्हाला सर्वांना चहा मिळाला आहे व आमची इथल्या शिवमंदिरात आलोय. खूप पुरातन आहे हे शिवमंदिर आणि पुण्याचे एक ओंकार जोशी नावाचे परिक्रमावासी या पवित्र गाभाऱ्यांचे पहाडी आवाजात शिवशंकरांची भजने गात आहेत. त्यांच्या पहाडी आवाजाने सर्व गाभारा दुमदुमतोय. आता संध्याकाळ झाली आणि आम्ही सर्व भोजन प्रसादाची वाट पाहतोय.